नमस्कार मंडळी, तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या एक चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला माझ्या गावातील कैलासवासी मनोहर दादा सारगे यांच्याबद्दल सांगणार आहे. एक चांगली व्यक्ती आमच्या गावात होऊन गेली. सांगायचं कारण की त्यांनी जी कामं केली आहेत आमच्या गावासाठी, आमच्या मंडळासाठी, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. पण कारण त्यांच्या आठवणी या कायमच्या ह्या यूट्यूबवर राहायला पाहिजे आणि खूप असं मोठं त्यांनी काम केलं आमच्या गावासाठी. ज्यावेळी ते एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीमध्ये गावी आले, म्हणजे गावावरून मुंबईला आले, त्यावेळी त्यांचं वय असेल वीस ते पंचवीसच्या आसपास. त्यावेळी त्यांनी हा मंडळ स्थापन करण्याचा विचार केला. जो सध्याचा मंडळ आहे श्री राधाकृष्ण युवक मंडळ. आणि नंतर त्यांनी एक फंड चालू केला सर्वांना, कारण पूर्ण गावातील तरुण एकत्र आले पाहिजेत त्यासाठी हे त्यांचं हे काम चालू होतं. आणि परत त्यानंतर त्यांनी जो कोणी कोणी व्यक्ती म्हणजे गावावर एखादा मुलगा जर आला मुंबईमध्ये, त्यांना ते राहायला द्यायचे. परत त्यांना ते काम पण शिकवायचे. ते स्वतः डायमंडलाच कामाला होते आणि खूप त्यांनी असं मेहनत का मेहनत केलेली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. गेल्या वर्षी त्यांचं निधन झालं दोन हजार चोवीसमध्ये याच महिन्यामध्ये. आता त्यांना एक वर्ष पूर्ण होतोय आणि त्यांना गाण्याची खूप आवड होती. प्रत्येक काम ते म्हणजे प्रत्येक व्यक्तीला ते आपलंसं करून घ्यायचं. त्यांच्याबद्दल सांगायचं गेलं तर सांगायचं गेलं तर त्यांनी एक गाणं गायलेलं दोन हजार अठरामध्ये. त्यावेळी आमच्या गावामध्ये एक सरपंचाची निवडणूक होती. नीनाताई खेडेकर या सरपंच पदाला उभ्या होत्या आणि जिंकल्यानंतर त्यांनी एक सभा भरली होती गावासाठी. तेव्हा त्यांनी एक मस्त गाणं रचलेलं. आपण ते गाणं आता ह्या ऐकूया ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सुंदर त्यांचं गाणं आहे. ते गावासाठी गाणी पण रचत. गावा एखादा बालाडच असला गावामध्ये तर ते गाणेसुद्धा रचत आणि ते मीटिंगमध्ये सुद्धा म्हणजे जो न्याय असेल तो न्याय न्यायाप्रमाणे ते मीटिंग करत. ते म्हणजे दूरच्या माणसाला आपलंसं करत. त्यांच्याकडे कोण व्यक्ती गेला तर त्यांना ते आपलंसं बोलणार, आपलं करणार. यासाठी त्यांचा हा मी व्हिडिओ बनवतोय आणि त्यांचं आपण हे गाणं बघूया ह्याच पुढच्या काही सेकंडमध्ये. चला मग बघूया त्यांचं गाणं. ठीक आहे.
सरपंच होण्यापूर्वी ध्यास Goulvadiचा हा एक त्यांनी व्हॉट्सअपवर ग्रुप केला होता आणि त्या ग्रुपवरून त्याच्यावरून मी कविता रचली. ती कविता तुम्ही शांततेने असाल ऐकाल अशी मी विनंती करतो. जरा पाणी दे जरा.
बुवाचा घसा दमला.
पाणीच पाहिजे ना? बुवा भारी जोरदार व्हायला पाहिजे, जमलं पाहिजे.
ध्यास लाग लाग उलवाडीचा, ध्यास लाग लाग उलवाडीचा, ध्यास लाग लाग उलवाडीचा, ध्यास लाग लाग उलवाडीचा.
गंध लाविला गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. भारतामध्ये आशिया खंड, महाराष्ट्रात रायगड जिल्हा, महाराष्ट्रात रायगड जिल्हा. भारतामध्ये आशिया खंड, महाराष्ट्रात रायगड जिल्हा, महाराष्ट्रात रायगड जिल्हा. तळा तालुका नकाशामध्ये आहे गौळवाडीचं गाव, आहे गौळवाडीचं गाव. गावामध्ये गावामध्ये सरपंच, गावामध्ये सरपंच समाजसेविका आई नीनाताईचं नाव, आई नीनाताईचं नाव. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. ध्यास लागला गौळवाडीचा, ध्यास लागला गौळवाडीचा.
नवीन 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 नवीन.
गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. छंद लागला लहान थोरांचा, गरिबाने दिन दुबळ्यांचा, गरिबाने दिन दुबळ्यांचा. आशीर्वाद असो पाठीवर, आशीर्वाद असो पाठीवर, थोर मोठ्यांचा, थोर मोठ्यांचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. ध्यास लागला गौळवाडीचा, ध्यास लागला गौळवाडीचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. समाजसेवेचा उडा उच विडा उचलला, पाठी पुढे नाही त्याने पाहिला. समाजसेवेचा विडा उचलला, पाठी पुढे त्याने नाही पाहिला. मनामध्ये दास त्याग केला, मनामध्ये दास त्याग धरला. समाजसेवेचा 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 त्याने मार्ग दाखविला. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. ध्यास लागला गौळवाडीचा.
ध्यास लाग लाग ओलवाडीचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. मुठभरे त्याने कमविला, चिमूटभर त्याने दान केला. मुठभर त्याने कमविला, चिमूटभर दान त्याने केला. अशा प्रकारचे अशा प्रकारे आदर्श भाव, अशा प्रकारे आदर्श भाव लोकांपुढे त्याने ठेविला. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. त्यास लाग लाग ओलवाडीचा, त्यास लाग लाग ओलवाडीचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. दोन हजार अठराची निवडणूक नीनाताई उतरल्या रिंगणात, नीनाताई उतरल्या रिंगणात. दोन हजार अठराची निवडणूक नीनाताई उतरल्या रिंगणात, नीनाताई उतरल्या रिंगणात. विकास कामाचा ध्यास त्याने धरिला, विकास कामाचा ध्यास त्याने धरिला, सफल करून दाखविला. गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. ध्यास लाग लाग ओलवाडीचा, ध्यास लाग लाग ओलवाडीचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा. ध्यास लाग लाग ओलवाडीचा, ध्यास लाग लाग ओलवाडीचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा, गंध लाविला गंध लाविला कपाळी श्री गणेशाचा.
पुढचा व्हिडिओ असा आहे, कारण पूर्वी का पूर्वी जी माणसं होती, जुनी माणसं ती कमी शिकलेली होती, पण ती संस्कृत आपल्या भाषेमध्ये एकदम हुशार होती. तर आमच्या गावामध्ये जेव्हा श्रावण मास चालू होतो तो गणपतीपर्यंत, तर आमच्या गावी जे मंदिर आहे हनुमानाचं म्हणजे मारुतीचं मंदिर, त्या मंदिरामध्ये ग्रंथ लावला जातो, तो दहीहंडीपर्यंत चालतो. कारण जुन्या काळामध्ये काही वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान किंवा नव्वदच्या दरम्यान स्वर्गीय गोविंद सारगे हे ग्रंथ वाचायचे संस्कृत भाषेमध्ये, त्याचा अर्थ सांगायचे स्वर्गीय भागोजी महाडिक. आणि आमच्या गावामध्ये ग्रंथ चालतो तो श्रावण मासमध्ये आणि तो दहीहंडीपर्यंत पूर्ण होतो. ते गेल्यानंतर आमचे मनो मनोलता सुद्धा वाचायचे, काही लोक वाचतात सुद्धा आणि संधी सर्वांना भेटते. तर माझ्याकडे हा छोटासा व्हिडिओ होता त्यांचा, मनोहरदादांचा, आणि त्यांनी एक छोटासा त्यांनी ग्रंथ वाचला सुद्धा आणि ते अर्थ पण ते सांगायचे. तर आपण त्यांचा हा व्हिडिओ बघूया. छोटासा व्हिडिओ तो मी जपून ठेवलेला होता तर आपण बघूया पुढचा त्यांचा व्हिडिओ. छोट्याशा तुटक मुटक आवाजात त्यांनी काय ग्रंथ ते वाचलेला आहे. तर आपण बघूया त्यांचा ग्रंथ. तर त्यांचं संभाषण, त्यांचं भाषण आणि वाचलेला ग्रंथ तुम्हाला काय वाटतंय ते ते सुद्धा तुम्ही सांगा. ठीक आहे.
ते पदार महादेव सीताकांत स्मरण जय जय राम गोपाल कृष्ण महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज की जय, हनुमंत महाराज की जय, राधा कृष्ण महाराज की जय.
नाथ महाराज की जय.
अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. जय जय वृंदावन विलासिया, निर्विकल्प वृक्षा करुणालया, अहंकार विषय जरा कालिया, पायांतरी रगडिला. परमदुर्धर दुर्वासाना, हेची दिवे सोशिली तुवा पुतना, अपार संसार भ्रम मुळाचा मोचना, व्रजभूषणा सुखाब्दे. अगबककेशी शकटासुर, हेची काम क्रोध मद मत्सर, मर्दिले दैते दुर्धर. श्री मनोहर विजयतो, नाना विकार भेद भंजना, अक्षया परिमिता निरंजना, गोपी जनमानसर रंजना, सनातना प्रतापिया. कमलपत्राक्षा कमलनयना, निंदक दुर्जन दुर्जन वन भंजना, अभेद प्रेमळ भक्त रक्षणा, हरी निर्गुणा निरुपराधिका. मधुकैटभारी पुंडलिक वरदा, सत्य ज्ञाना परमानंदा, प्रमाणरहित अक्षय सुखदा, क्रीडशी मुकुंदा गोकुळी.
मला मुरली ऐकवलंय.
चतुर्दशाध्यायाचे अंती चतुर चतुर्दशाध्यायाचे अंती, गोवर्धनी असता श्रीपती, अग्नी लाविला कंसदूती, कृष्णे निश्चिती गिलितो तो.
मी मुरली कसा वाजवतो. हो.
चौ चौदाव्या अध्यायामध्ये गोवर्धन पर्वताला अग्नी लावला होता कंसाने, आणि ते सगळं श्रीकृष्ण भगवंताने ते गिळलेले आहे.
यावरी एकदा श्रवणमासी, यावरी एकदा श्रावणमासी पितृती पितृतिथी अमावस्येशी अमावस्येशी माता पूजिती पुत्राशी वाणे देती आदरे. श्रावण महिन्यामध्ये पितृ अमावस्या या दिवशी म्हणजे आपली माता म्हणजे आई आपल्या पुत्राला पुत्रा.
दादांचा जन्म हा त्यांचा गावीच झाला होता, पण नोकरीसाठी त्यांना मुंबई यावं लागलं. ते त्यांच्या भावंडामध्ये दोन नंबर भाऊ आहेत, अ, मनोहर सारगे म्हणून. ते मुंबईत आल्यानंतर त्यांना एक अ, नोकरीसुद्धा करत असत, पण त्यांना एक अ, मराठी माणूस अ, बिझनेसमध्ये उतरला पाहिजे किंवा धंद्यामध्ये उतरला पाहिजे. नंतर ते काही वर्ष दोन हजार तीनमध्ये गावी गेले आणि त्यांनी गावी दुकान टाकलं. दुकानसुद्धा व्यवस्थित चालत होतं, पण अ, गावची घरं कालांतराने बंद होत चालली. परत ते दुकान म्हणजे आपल्या दुकानाला गिऱ्हाईक येत नव्हते. घरं बंद पडल्यामुळे मग दुकान कसं काय पुढे होणार, म्हणून त्याने दुकान दहा ते पंधरा वर्ष सुरू ठेवलं. परत ते मुंबईला आले त्यांच्या मुलांसाठी. परत ते मुंबईत येऊन परत त्यांनी एक दुकान टाकलं अ, संतोषनगर या ठिकाणी, गोरेगाव या ठिकाणी. नंतर पुढचं त्यांनी परत ते दुकान त्याचं काही त्यांना परवडलं नाही. परत त्यांनी ते दुकान बंद केलं. परत ते डायमंडमध्ये जॉबला लागले कालांतराने. पण त्यांना असं मानलं पाहिजे ह्या गोष्टीसाठी, कारण ते खूप मेहनती होते आणि प्रत्येक कामासाठी ते स्वतः मेहनत करत. आपण त्यांचा एक आणि त्याच्यानंतर ते शेतीची सुद्धा कामं करत. गावी जेव्हा ज्यावेळी ते गावी राहायला होते, गावी राहत असताना मी स- काही वर्षापूर्वी मी सुद्धा गावी गेलो होतो दिवाळीमध्ये. तर ते एक मी छोटीशी व्हिडिओ बनवली होती, ज्या त्या मसनीवरती भात जोडतात. मी सुद्धा प्रयत्न केला, पण त्यांनी जो प्रयत्न केला तो मजबूत प्रयत्न केला. मला ते थोडंफार जमत नव्हतंच, पण ते प्रत्येक कामामध्ये स्वतः मेहनतीने जायचे, अ, पुढे जायचे आणि स्वतः मेहनत करत प्रत्येक कामासमोर. आपण माझ्याकडे त्यांचा एक छोटासा व्हिडिओ आहे. मशीन म्हणजे मशीनवरती भाडे आपण जे आपण जे भात आणतो शेतातून कापून, त्यांना आमच्याकडे भाडे जे भाडे बोलतात, आपण ते भाताचे भारे जोडतात ते बघूया आपण. माझ्याकडे छोटासा त्यांचा व्हिडिओ आहे आणि बघूया पुढचा व्हिडिओ आपण.
दोघे दोघे मजेत, दोघे दोघे पाहिजे. हा, माहिती आहे.
दोन वर्षापूर्वी दादांचे मित्र स्वर्गीय श्रीकांत धुमाल यांच्या मुलांचा मुंबई सेंट्रल या ठिकाणी साखरपुडा होता आणि त्या ठिकाणी त्यांना बोलण्याची संधी भेटली. ते मराठीतच बोलत होते आणि समोरचे जे व्यक्ती होते ते काही गुजराती होते, पण त्यांना आपल्या भाषेचा गर्व होता. मी जो भाषण करणार तो मराठीमध्येच करणार. आणि त्यांनी गावाचं नाव घेऊन मुंबई ठिकाणी म्हणजे सर्वांना सांगितलं की Goulvadi विकास मंडळ मार्फत आम्ही आलेलो आहोत. त्यांचा मी हा छोटासा व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ तो व्हिडिओ मी माझ्या गुगल ॲपमध्ये सेव्ह करून ठेवला होता आणि आपण त्यांचा हा व्हिडिओ बघूया. ते एकदम जवळचे मित्र श्रीकांत धुमाल आणि मनोहर एकदम जिवलग मित्र होते. त्यांच्या मुलांच्या साखरपुड्यामध्ये हे एक छोटासा व्हिडिओ बनवला होता. तर आपण त्यांचा एक छोटा व्हिडिओ बघूया. बघूया पुढचा प्रवास त्यांचा.
हरीश कांजी हेलिया हे मुलीचे यजमान त्यांचे वडील आहेत वगैरे. मुलीचं नाव आपल्या खुश खुशाली ना, खुशाली हरीश हेलिया हे मुलीचं नाव आहे. आणि मुलीची मुलीचे यजमान गौळवडीचे Goulvadi गावचे श्रेयस श्रमिका ना, श्रमिका श्रीकांत धुमाल ह्या आजच्या मुलाचे यजमान आहेत. मुलाचं नाव आहे श्रेयस दाम श्रीकांत धुमाल हे मुलाचं नाव आहे. आणि त्याने आज या ठिकाणी जे सगळ्यांना आमंत्रित केले ते पाहुणे दोन्ही वर मंडळी आणि वर वधू यांच्याकडे जे पाहुणे आहेत त्यांना सगळ्यांना आमंत्रण केले की त्यांच्या लग्नाचा जे साखरपुडा आहे त्याचं हे कार्यक्रम इथं नियोजन केले. त्या कार्यक्रमाचं संपन्न इथं का संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमात सगळ्या पाहुणे मंडळी येऊन जी शोभा वाढले त्यांच्या आम्ही ग्रामस्थ आणि तसे.
दादांच्या अशा व्हिडिओ मी जपून ठेवल्या होत्या. दादा म्हणजे दादांचं व्यक्तिमत्व म्हणजे खूप असं छान. कधीही मिटिंगला बसले तर ते एका विषयावरती त्या विषयाला पकडून बसायचे आणि सर्व माणसांना आपले जवळचं जवळचं करायचे.
कोणताही विषय असेल तर एकदम घट्ट पकडून बसायचे आणि तो विषय शेवटपर्यंत मग ते सोडवायचे. मग त्याच्यामध्ये कितीही भांडणं होत पण ते विषयाला धरून बसायचे. अशा दादांच्या खूप काही आठवणी आहेत आमच्या. ते जेव्हा गेले निघून दोन हजार चोवीसमध्ये तर आमच्या मंडळामध्ये एक पोकळी निर्माण झाली. मग तो मंदिर बांधण्यापासून असेल किंवा जे जुना काल होता एकोणीसशे पंच्याऐंशी नव्वदमध्ये ज्या मुलांना शिकवलं, ज्या मुलांना त्यांनी त्यांच्या फॅमिली मेंबर जे मुलं होते त्यांच्या आपसामध्ये त्यांना कामाला ठेवले, जेवण त्यांना दिलं. असं म्हणजे कोणी गावातला मुलगा असेल त्यांना ते सहकार्य करायचे प्रत्येक कामामध्ये आणि मंडळामध्ये पण. कुठलाही जर कार्यक्रम असेल मग तो मंदिर बांधण्यापासून, कोणाचं लग्न असेल, कोणाचं कार्य असेल तर ते पुढे असायचे. त्यांचा हा विचार होता की मराठी माणसाने बिझनेस केला पाहिजे, धंदा केला पाहिजे आणि त्याने त्यांचं स्वप्न पूर्ण केलं की मराठी माणूससुद्धा बिझनेस करू शकतो, मग ते गावी असो किंवा मुंबईमध्ये असो. त्यांचे हे प्रयत्न खूप राहायचे, पण देवाच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये दादांचं निधन झालं. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, कारण आमच्या मंडळामधील एक व्यक्ती असा होता त्याने सर्वांना सहकार्य केलं, मंडळामध्ये सुद्धा ते सहकार्य करत असत आणि त्यांच्यामुळे हा एक मंडळ मोठा झाला आहे. त्या काळामध्ये फंड चालू करणं, त्यांच्या घरामध्ये मिटिंग लावणं रविवारी, त्या मिटिंग ॲडजस्ट करणं, त्यांना चहा पाणी देणं हे त्यांचंही काम होतं. आज दादा नाही आहेत, पण दादाच्या आठवणी ह्या व्हिडिओमार्फत मी जपून ठेवल्या आहेत. आमच्या प्रत्येक मंडळातील सभासद हा व्हिडिओ पाहतीलच, त्यांना सुद्धा हे व्हिडिओ बघून भरून येईलच. कारण अशी माणसं परत जन्माला कमी येतात. कारण दादांसाठी एक मला ओल बोलायचे, कारण अशी पाखरे ती दोन दिवसांची रंगत संगत रंगत संगत, दोन दिवसांची गंमत जम्मत. दादांसाठी एवढंच मी बोलेन आणि दादांचा प्रवास ह्या ठिकाणी थांबला. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनसुद्धा तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही परत एकदा सबस्क्राईब करा आणि असंच आपण एक पुढील व्हिडिओमध्ये भेटू छानसं एकदम. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद सर्वांना. Bye bye.
अशी पाखरे येती अनेक स्मृती ठेवून जाती, दोन दिवसांची रंगत संगत, दोन दिवसांची गंमत जम्मत. दादा, तुमच्या कार्याला सलाम. आमच्या मंडळाकडून भावपूर्ण आदरांजली.